हॅलो फ्रेंड्स माय नेम इज कुल्पे आनंद दात्रे आय एम स्टुडंट ऑफ डेगीज इंग्लिश अकॅडमी अँड आय एम गोइंग टू टेल अबाउट वन हंड्रेड फोर्टीन पॅटर्न ऑफ टेन्स अँड मॉडेल वर्ब मी इंग्रजी बोलते आय स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलते का डू आय स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलत नाही आय डू नॉट स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलत नाही का डू आय नॉट स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलतं हू डू स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलत नाही हू डू नॉट स्पीक इंग्लिश सिम्पल पास्ट टेन्स मी इंग्रजी बोलले आय स्पोक इंग्लिश मी इंग्रजी बोलली का डीड आय स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलली नाही आय डीड नॉट स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलली नाही का डीड आय नॉट स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोललं हू डीड स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोललं नाही हू डीड नॉट स्पीक इंग्लिश सिम्पल फ्युचर टेन्स मी इंग्रजी बोलेन आय शेल स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलेन का शेल आय स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलणार नाही आय शेल नॉट स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलणार नाही का शेल आय नॉट स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलेल हू विल स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलणार नाही हू विल नॉट स्पीक इंग्लिश प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मी इंग्रजी बोलत आहे आय ॲम स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आहे का आय एम आय स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत नाही आय एम नॉट स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत नाही का आय मय नॉट स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आहे हू इज स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत नाही हू इज नॉट स्पीकिंग इंग्लिश पास्ट कंटिन्युअस टेन्स मी इंग्रजी बोलत होते आय वॉज स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत होते का वॉज आय स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत नव्हते आय वॉज नॉट स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत नव्हते का वॉज आय नॉट स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत होतं हू वॉज स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत नव्हतं हू वॉज नॉट स्पीकिंग इंग्लिश फ्युचर कंटिन्युअस टेन्स मी इंग्रजी बोलत असेन आय शेल बी स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत असेन का शेल आय बी स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत नसेन आय शल नॉट बी स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत नसेन का शल आय नॉट बी स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत असेल हु विल बी स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत नसेल हु विल नॉट बी स्पीकिंग इंग्लिश प्रेजेंट परफेक्टेंस मी इंग्रजी बोललेली आहे आय हैव स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली आहे का हॅव आय स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली नाही आय हॅव नॉट स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली नाही का हॅव आय नॉट स्पोकन इंग्लिश कोण इंग्रजी बोललेलं आहे हू हॅव स्पोकन इंग्लिश कोण इंग्रजी बोललेलं नाही हू हॅव नॉट स्पोकन इंग्लिश पास प्रेझेंट पास परफेक्ट टेन्स मी इंग्रजी बोललेली होते आय हॅड स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली होते का हॅड आय स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली नव्हते आय हॅड नॉट स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली नव्हते का हॅड आय नॉट स्पोकन इंग्लिश कोण इंग्रजी बोललेलं होतं हू हॅड स्पोकन इंग्लिश कोण इंग्रजी बोललेलं नव्हतं हू हॅड नॉट स्पोकन इंग्लिश फ्युचर परफेक्टेन्स मी इंग्रजी बोललेली असेन आय शल हॅव स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली असेन का शल आय हॅव स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली नसेल आय शल नॉट हॅव स्पोकन इंग्लिश मी इंग्रजी बोललेली नसेन का शल आय नॉट हॅव स्पोकन इंग्लिश कोण इंग्रजी बोललेलं असेल हू विल हॅव स्पोकन इंग्लिश कोण इंग्रजी बोललेलं नसेल हू विल नॉट हॅव स्पोकन इंग्लिश प्रेझेंट प प्रेझेंट कंटिन्युअस परफेक्टेन्स मी इंग्रजी बोलत आलेली आहे आय आय मी इंग्रजी बोलत आलेली आहे आय हॅव बीन स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली आहे का हॅव आय बीन स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली नाही आय हॅव नॉट बीन स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली नाही का हॅव आय नॉट बीन स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आलेला आहे हू हॅव बिन स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आलेलं नाही हू हॅव नॉट बीन स्पीकिंग इंग्लिश पास्ट कंटिन्युअस परफेक्ट टेन्स मी इंग्रजी बोलत आलेली होते आय हॅड आय हॅड बिन स्पीकी इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली होते का हॅड आय बीन स्पीकी इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली नव्हते आय हॅड नॉट बीन स्पीकी इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली नव्हते का हॅड आय नॉट बीन स्पीकी इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आलेलं होतं हू हॅड बिन स्पीकी इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आलेलं नव्हतं हू हॅड नॉट बीन स्पीकी इंग्लिश फ्युचर कंटिन्युअस परफेक्ट एन्स मी इंग्रजी बोलत आलेली असेन आय शल हॅव बिन स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली असेन का शल आय हॅव बिन स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली नसेन आय शल नॉट हॅव बिन स्पीकिंग इंग्लिश मी इंग्रजी बोलत आलेली नसेन का शल आय नॉट हॅव बीन स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आलेलं असेल हू विल हॅव बिन स्पीकिंग इंग्लिश कोण इंग्रजी बोलत आलेलं नसेन हू विल नॉट हॅव बिन स्पीकींग इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकते आय कॅन स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकते का कॅन आय स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकत नाही आय कॅन नॉट स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकत नाही का कॅन आय नॉट स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलू शकतं हू कॅन स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलू शकत नाही हू कॅन नॉट स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकले आय कुड स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकले का कुड आय स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकले नाही आय कुड नॉट स्पीक इंग्लिश मी इंग्रजी बोलू शकले नाही का आय नॉट स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलू शकलं हू कुड स्पीक इंग्लिश कोण इंग्रजी बोलू शकलं नाही हू कुड नॉट स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला पाहिजे आय शूड स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला पाहिजे का शूड आय स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला नाही पाहिजे आय शूड नॉट स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला नाही पाहिजे का शुभ शुड आय नॉट स्पीक इंग्लिश कुणाला इंग्रजी बोलायला पाहिजे हू शूड स्पीक इंग्लिश कुणाला इंग्रजी बोलायला नाही पाहिजे हू शूड नॉट स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला आवडेल आय वुड लाईक टू स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला आवडेल का वूड आय लाईक टू स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला आवडणार नाही आय वुड नॉट लाईक टू स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोलायला आवडणार नाही का वूड आय नॉट लाईक टू स्पीक इंग्लिश कोणाला इंग्रजी बोलायला आवडेल हू वूड लाईक टू स्पीक इंग्लिश कोणाला इंग्रजी बोलायला आवडणार नाही हू वूड नॉट लाईक टू स्पीक इंग्लिश मी कदाचित इंग्रजी बोलेन आय मे स्पीक इंग्लिश मी कदाचित इंग्रजी बोलेन का मे आय स्पीक इंग्लिश मी कदाचित इंग्रजी बोलणार नाही आय मे नॉट स्पीक इंग्लिश मी कदाचित इंग्रजी बोलणार नाही का मे आय नॉट स्पीक इंग्लिश कोण कदाचित इंग्रजी बोलेन हू मे स्पीक इंग्लिश कोण कदाचित इंग्रजी बोलणार नाही हू मे नॉट स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोललंच पाहिजे आय मस्ट स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोललंच पाहिजे का मस्ट आय स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोललंच नाही पाहिजे आय मस्ट नॉट स्पीक इंग्लिश मला इंग्रजी बोललंच नाही पाहिजे का मस्ट आय नॉट स्पीक इंग्लिश कोणाला इंग्रजी बोललंच पाहिजे हू मस्ट स्पीक इंग्लिश कोणाला इंग्रजी बोललंच नाही पाहिजे हू मस्ट नॉट स्पीक इंग्लिश थँक्यू